नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण मखाण्याचे लाडू बनवणार आहोत. चला तर मग अतिशय सोप्या पद्धतीने हे लाडू बनवायला आता आपण सुरुवात करूयात. त्यासाठी सर्वात आधी एका पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकूयात. तूप गरम झाल्यावर इथे मी 1 वाटी बदाम घेतले आहेत. हे बदाम या तुपामध्ये टाकूयात आणि लो फ्लेमवर 1 मिनिटभर परतवून घेऊयात. 1 मिनिटभराने पहा, या बदामाचा कलर चेंज झालेला आहे. हे बदाम आता काढून घेऊयात. त्याच तुपामध्ये आता 1 वाटी काजू टाकूयात आणि हे काजू पण 1 मिनिटभर लो फ्लेमवर परतवून घेऊयात. 1 मिनिटभराने या काजूचा रंग देखील चेंज झालेला आहे. हे काजू आता परातीमध्ये काढून घेऊयात. आता या राहिलेल्या तुपामध्ये 2 वाटी मखाने टाकूयात आणि लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिटे हे मखाने भाजून घेऊयात. 2 ते 3 मिनिटांनी मखाना आपण फोडून बघूयात. तुम्ही बघू शकता ह्या मखानाचा छान चुरा होत आहे, म्हणजे मखाना व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि हे मखाने परातीत काढून घेऊयात. आता पॅनमध्ये अर्धा चमचा तूप टाकूयात आणि या तुपामध्ये 1 वाटी खोबरं किस टाकूयात आणि अगदी 10 ते 20 सेकंद लो फ्लेमवर हे खोबरं किस आपण परतवून घेऊयात. अगदी 10-20 सेकंदांनी पहा, या खोबरं किसाचा कलर थोडा चेंज झालेला आहे. गॅस बंद करूयात आणि हे खोबरं किस परातीमध्ये काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले बदाम टाकूयात आणि थोडे जाडसरच मिक्सरला फिरवून घेऊयात. तुम्ही बघू शकता हे बदाम मी जाडसर मिक्सरला फिरवून घेतले आहेत. ते आता एका परातीमध्ये काढून घेऊयात. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले काजू टाकूयात आणि जाडसरच मिक्सरला फिरवून घेऊयात. आता हे मिक्सरला फिरवून घेतलेले काजू पण परातीमध्ये काढून घेऊयात. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले मखाने टाकूयात आणि मखाने अगदी बारीकसर मिक्सरला फिरवून घेऊयात. मखाने छान मिक्सरला बारीकसर दळून झालेले आहेत, ते आता परातीमध्ये काढून घेऊयात. आता इथे मी 1 वाटी ओले खजूर घेतले आहेत. हे ओले खजूर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात आणि अर्धा वाटी गूळ टाकूयात आणि हे दोन्ही पण मिक्सरला फिरवून घेऊयात. खजूर आणि गूळ मिक्सरला फिरवून झालेले आहेत, ते आता परातीमध्ये काढून घेऊयात.
आता इथे परातीमधले बारीक केलेले काजू, बदाम, मखाने, गूळ आणि खजूर हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. हे सर्व जिन्नस बघा व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता यामधील थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी पल्स मोडवर हे मिश्रण आपण एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात, म्हणजे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव होतील. हे बघा, हे मिश्रण मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे आता एका परातीमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व मिश्रण मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घेऊयात. इथे मी सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. यामध्ये आता भाजून घेतलेलं खोबरं किस टाकूयात. त्यानंतर यामध्ये 1 चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा जायफळ पूड टाकूयात आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. मिश्रण व्यवस्थित एकजीव केल्यावर यामध्ये वितळून घेतलेलं 3 ते 4 चमचे तूप टाकूयात आणि पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यावर याचे आपण लाडू वळूयात. तुम्ही आवडीप्रमाणे लहान किंवा मोठ्या आकारात लाडू वळू शकता. तुम्ही बघू शकता इथे मी मस्त गोलाकार लाडू वळून घेतलेला आहे. थोडं मिश्रण हातात घ्यायचं आणि दोन्ही हाताच्या मदतीने मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने मस्त गोलाकार लाडू वळून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मस्त असा मखान्याचा गोलाकार लाडू बनलेला आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेते. हे मखान्याचे लाडू लहान मुलांसाठी अतिशय पौष्टिक आहेत, तर या हिवाळ्यात हे मखान्याचे लाडू तुम्ही अवश्य बनवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.